गायत्री चेतन भंगाळे यांनी स्वीकारला नगराध्यक्ष पदाचा पदभार. भुसावळ नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षा गायत्री चेतन भंगाळे यांनी मंगळवार रोजी अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारताना नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांच्यासोबत माजी आमदार संतोष चौधरी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नगरसेवक उल्हास पगारे यांच्यासह विद्यमान व माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांनी पुष्पगुच्छ देऊन नगराध्यक्षांचे स्वागत केले. तसेच सर्व विद्यमान नगरसेवकांचेही स्वागत करण्यात आले. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
भुसावळकरांचे सर्वांचे मनापासून मी नमस्कार म्हणते आणि आभार मानते की आज त्यांनी मला नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी मला आशीर्वाद दिला व त्यांनी मला निवडून आणले. आणि आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब व आदरणीय संतोष भाऊ चौधरी साहेब, आज यांच्या आशीर्वादाने मी नगराध्यक्ष पद म्हणून निवडून आलेली आहे. समस्या आहे ते नक्की दूर होणार आणि जे त्यांची समस्या आहे ते नक्की मी दूर करणार.